नमस्कार सर्वांना. तर आज आपण बनवणार आहोत गावठी भेंडीची भाजी. त्यासाठी आपण इकडे हिरवी मिरची, कढीपत्ता वगैरे घेतलेला आहे, ते मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. त्यानंतर आपण कढईवरती ठेवलेली आहे आणि तेल गरम करायला ठेवले, त्यामध्ये जिरे टाकले. त्यानंतर आपण भेंडी कापून घेतलेली आहे आणि ती कढईमध्ये टाकलेली आहे. तर आपण ती आता छान अशा प्रकारे परतून घेणार आहोत. तर त्यासाठी आपण हिरवी मिरची मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे, लसूण आणि मिरची. त्यानंतर आपण त्यामध्ये दही टाकणार आहोत. तर दही आणि हिरवी मिरची परत एकदा आपण मिक्सरवरती छान अशी बारीक करून घेतलेली आहे. तर त्यानंतर आपण साईडला थोडीशी भेंडी अशी सुकी करण्यासाठी पण ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे आणि हिरवी मिरची आणि लसूण टाकून ती अशी सुकी बनवलेली आहे. तर तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण दही आणि हिरवी मिरची, लसूण हे एकत्र करून घेतलं आणि भेंडीमध्ये छान परतल्यानंतर टाकलेलं आहे. तर आता आपण त्यामध्ये थोडंसं पाणी पण टाकणार आहोत आणि छान असं एकजीव करून घेणार आहोत भेंडी आणि दही याला. तर त्यामध्ये आपण आता पाणी टाकून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता कढी भेंडी. तर आपली अशी छान प्रकारे कढी भेंडी झालेली आहे आणि इकडे सुकी भेंडी पण छान अशी एका गॅसवर आपण तयार करून घेतलेली आहे. तर आपली कढी भेंडी आता छान अशी खाण्यासाठी तयार झालेली आहे. चपाती किंवा भाकरीसोबत तुम्ही ही भेंडी खाऊ शकता. तर छान अशा प्रकारे आपली भाजी आता तयार झालेली आहे खाण्यासाठी. तर तुम्हाला कशी वाटली नक्की बनवून बघा.